लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सोलापुरात अनेक राजकीय समीकरणे बदलली. विशेष करून मुस्लिम समाजामध्ये शहर मध्य या मतदारसंघात उमेदवारी मागणीचा जोर पाहायला मिळाला, परंतु काँग्रेसकडून निराशा झाल्यानंतर अनेकांनी एम I am पक्षात जाणे पसंत केले. त्यामध्ये काँग्रेस नेते शौकत पठाण, माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे यांचा समावेश होता. शौकत पठाण जरी एम I एममध्ये असले तरी त्यांच्या हुकमी एक्का म्हटल्या जाणाऱ्या माजी नगरसेविका फिरदोस पटेल या अजूनही काँग्रेसमध्येच आहेत. जेव्हा मोठे नेते पक्षात येतात तेव्हा निश्चितच त्यांना कोणते तरी पद द्यावे लागते. काही दिवसांपूर्वी शहराचे अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी शहराची कार्यकारिणी जाहीर केली. त्यात शौकत पठाण यांचे नाव कुठेही नव्हते, परंतु कार्यकारिणी जाहीर करण्यापूर्वी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांचा सोलापूर दौरा झाला. त्यांच्या एका भाषणामध्ये त्यांनी सोलापूरचे जिल्हाध्यक्ष म्हणून शौकत पठाण यांच्या नावाची घोषणा केली होती, असे शौकत पठाण सांगतात. तेव्हापासून पठाण हे स्वतःला जिल्हाध्यक्ष मानत आहेत, परंतु आजपर्यंत एखादे मोठे पद द्यायचे असेल तर तसे अधिकृत पत्र दिले जाते किंवा काढले जाते, असे एम I am या पक्षात कुठेही घडले नाही. शौकत पठाण हे स्वतःला जिल्हाध्यक्ष म्हणत आहेत, पण सध्या त्यांच्यावर स्वघोषित जिल्हाध्यक्ष अशी टीका होताना दिसत आहेत. फारुख शाब्दी हे सोलापूर शहराच्या अध्यक्षपदासह त्यांनी मुंबई प्रदेशाचे अध्यक्षपद घेतले. त्यामुळे तर शौकत पठाण यांची अपेक्षा वाढली. शाब्दी यांच्याकडून कोणतेही पत्र पठाण यांना आलेले नाही. काँग्रेस पक्षामध्ये असताना पठाण यांची क्रेज वेगळी होती, पण आता एम I am या पक्षामध्ये आल्यानंतर त्यांची चांगलीच गोची होताना पाहायला मिळत आहे. कोणी जिल्हाध्यक्षपदाचे पत्र देता का पत्र अशी खिल्ली आता राजकीय वर्तुळात त्यांची उडवली जात असल्याचे पाहायला मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.